चला, आजची recipe संडे स्पेशल मटन.
त्यात चक्री फुल आहे, वेलदोडा, मसाला वेलदोडा आहे, दालचिनी आहे, मिरी आहे, लवंग आहे आणि धणे. हा सुका मसाला घेतला आहे. आता मी कांदा घालते भाजायला. कांदा तांबूस होईपर्यंत चांगला भाजायचा आणि छान असा तांबूस होईपर्यंत भाजून तयार करायचा त्याला. एक 5 ते 7 मिनिटात तो कांदा आपला चांगला तांबूस होईल. होत आलाय कांदा. 1-2 मिनटं परतवला की लगेच त्याला काढून घेते आणि खोबरं आणि कच्चा मसाला तो परतवून घेते मी. हे पहा, आता आपला कांदा अगदी व्यवस्थित परतला गेलाय. आता तो आपण काढून घेऊयात. आता हे सुकं खोबरं आहे, आपण हे आता चांगलं तांबूस असं भाजून घेऊयात.
हे बारीक गॅसवरच भाजायचं का?
नाही नाही, गॅस थोडा मोठा करते ना मी. याच्यात खोबऱ्याला तेल घातलं नाही तरी चालेल, कारण तेल त्याला आपोआपच त्याच्या अंगचं सुटलेलं असतं, त्याच्यामुळे तेल घालायची गरज नाही. आणि हे खोबरं पटकन होतं. कांदा व्हायला जितका वेळ लागला तितका खोबऱ्याला वेळ लागत नाही. खोबरं सुकं पण आहे, वाळलेलं खोबरं आहे, त्याच्यामुळे ते लगेच होतं. खोबरं अगदी खरपूस भाजलं गेलंय आणि किती लवकर झालं ते पण पाहतो. आता ते आपण काढून घेऊया. लवंग आहे, मिरी आहे, थोडंसं तेल घालायचं आणि ते पण छान असं खरपूस भाजून घ्यायचं. पाहिला वास किती सुंदर येतोय मसाल्याचा वास. म्हणून तो खडा मसाला थोडासा आपण तो हा मसाला घालतोच आपला दळलेला वर्षभरीचा, पण हा पण थोडासा कच्चा मसाला घातला ना की आणखीन छान वास येतो. आता त्यातच या सुक्या लाल मिरच्या घालूयात आपण. आता हा परतलेला मसाला आपण बाजूला काढून घेऊया. आता हे आलं आणि लसूण आहे, ते पण किंचितसं भाजून घ्यायचं.
हो.
आणि आता त्याच्यातच आपण ही कोथिंबीर घालूया. कोथिंबीर अगदी कोवळी होती म्हणून देठं पण त्याची भरपूर घेतली आहेत मी. देठासकट कोथिंबीर घेतली.
अशा प्रकारे आता आपला हा मसाला सगळा भाजून झालाय. आपण आता त्याला थंड होऊ देऊ आणि मग थंड झाल्यावरती आपण मिक्सरला वाटून घेऊया. अशा प्रकारे आपला मसाला भाजून झालाय. आता त्याला जरा थंड होऊ दे 10-1 मिनिटात आणि मग मी मिक्सरला लावून बारीक वाटून दाखवते. मग तो वाटून झालेला गोळा मी तुम्हाला दाखवेल.
बर.
मग तो काढायचा.
हो.
त्याच्यानंतर मग खोबरं, हा कच्चा मसाला आणि मग शेवटी आलं, लसूण, कोथिंबीर हे सगळं व्यवस्थित बारीक दळायचं. अगदी जितकं बारीक दळू तितकं रस्सा छान आणि घट्टपणा येतो त्या रश्श्याला.
असं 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 सगळं वेगवेगळं दळायचं हं?
हो, वेगवेगळं दळायचं, पण दळून एकत्र करणार आहे मी.
बरं बरं. बरं बरं.
आता कांदा बारीक झालाय थोडासा, पण मग आता त्यातच आपण खडा मसाला घालून घेऊ.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि खडा मसाला आणि मिरची एकत्र केलंय ते आपण आता दळून घेऊ. हे असं छानसं असं झालेलं आहे, पण थोडंसं जाडसर आहे म्हणून अगदी आपण त्याच्यात एक चमचाभरच पाणी घालूया, जास्त घालायचं नाही.
जास्ती नाही का?
नाही, अगदी थोडं पाणी घालूयात.
हो.
आता हे बारीक झालंय, हे पुरेसं आहे. सुंदर अशी पेस्ट तयार झालेली आहे. खोबऱ्याचा पण वास किती भाजल्यामुळे खरपूस येतोय.
हम्म.
आता हे खोबरं पण आपलं छान असं बारीक झालेलं आहे, ते आपण काढून घेऊया. कोथिंबीर, आलं आणि लसूण याची आपण छानशी अशी पेस्ट करून घेऊया आणि त्या मसाल्यात आपण कालवूया. अशा प्रकारे आपला सगळा मसाला वाटून झालाय. आता फक्त शिजत घालायचं आणि फोडणी द्यायची आणि मस्त ताव मारायचा.
हा.
हा वाटलेलं वाटण आहे, बेसिक आहे. हे सर्व सर्व आपल्या जेवढ्या आपण काळ्या मसाल्याच्या भाज्या करू, रस्सा भाजी करू, त्या सगळ्याला हा मसाला चालतो.
अच्छा.
त्याच्यामुळे फक्त मटणाला, चिकनलाच चालेल असं नाही, तो प्रत्येक याला चालतो.
हो हो हो.
कुठली. आता हे दोन पाण्याने माझं धुवून झालं होतं, हे तिसऱ्या पाण्यातनं मी काढलंय.
बरं बरं. अच्छा.
आता हे असं झाकून मस्त मुरत ठेवलं ना की म्हणजे सगळ्यात मीठ आत मुरलं जातं आणि मटण पण छान शिजतं. ही हळद आहे, एक चमचाभर हळद घातली मी साधारण त्याच्यात.
त्यातच टाकली का?
हो हो, त्याच्यात घातली. आणि आता मीठ घालणार आहे, चमचाभर मीठ पण त्याला लावून ठेवणार आहे. त्या मिठाचं त्याला असं पाणी पण सुटेल आणि मग ते व्यवस्थित शिजेल. आता हे मी सगळं हातानेच एकत्र कालवणार आहे आणि अर्धा तास हे असं मी झाकून ठेवणार आहे. याच्यात एक वाटीभर तेल घालून घेऊया आणि तेल गरम व्हायची वाट पाहूया.
अच्छा अच्छा.
गॅस मोठा केलेला आहे. तेल तापलंय, आता मी जिरं घालते त्यात. जिरं तडतडलंय पहा, छान फुललंय जिरं. आता मी त्यात कांदा घालते.
आणि मग कांदा शिजला की त्याच्यात आपण मॅरिनेशन केलेलं मटण टाकून द्यायचं आणि त्याच्यावरती ताट ठेवून त्याच्यात गरम पाणी होण्यासाठी ताटावर पाण्याने वाफ येईल आणि आपण ते पाणी गरम करून त्याच्यात घालूया. हे पहा, अशा प्रकारे आपला कांदा लाल झालाय आणि आता मऊ झालाय तो.
हो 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 हो. अच्छा.
आता आपल्याला त्याच्यात मटण घालायला हरकत नाही. आता हे मटण, हो हो, आता हे अर्धा तास झालेला आहे, आपण त्याला मुरवत ठेवलं होतं.
अच्छा, शिजायला टाकायचं.
ते पहा, त्याला मिठाचं पाणी सुद्धा सुटलेलं आहे.
बरं बरं बरं.
त्याच्यामुळे आता त्याला शिजताना वरनं मटण टाक, हे पाणी टाकण्याची गरजच नाहीये. आता हे मी सगळं याच्यात घालून देते. हे पहा, पाणी पण व्यवस्थित सुटलंय आणि आता अगदी व्यवस्थित हलवून त्याला पाणी अगदी व्यवस्थित सुटलंय, त्याच्यामुळे आता त्याला वरतून पाणी घालायची गरज नाहीये. पण आपण झाकण ठेवून त्याच्यावरती गरम पाणी करायला ठेवणार आहे आणि मग ते झाकणातलं पाणी जसं गरज लागेल तसं आपण त्याच्यात शिजवायचंय त्याला.
हो हो हो. बर. हां, त्यातच टाकायचं असतं का ते लागलं तर, गरज पडली तर?
गरज पडली तर, आणि लागणारच आहे गरज. हे अंगचं पाणी सुटलेलं आहेच त्याला, पण त्याला वेळ लागेल शिजायला, म्हणून आपल्याला थोडं वरतून गरम पाणी घालावं लागणार आहे. शिजण्यासाठी ठेवून देऊया आणि त्याच्यावरती हे असं झाकण घालूया आणि झाकणात हे पाणी घालू आपण. हे पाणी घातलं की खालचं पाणी संपलं की हे पाणी तोवर गरम पण होणार आहे आणि मग आपल्याला ते पाणी खाली मटणात घालता येईल.
आणि वाफ पण जाणार नाही.
हां, वाफ जाणार नाही याची काळजी घेतलेली आहे, वाफ पण बाहेर जाणार नाही. हे पाणी गरम झालं की आपण याच्यात घालूया. अशा प्रकारे आपलं मटण आता शिजून झालं. हे पूर्ण 3 किलो मटण आहे. आता आपण त्याला मस्त मसाल्यात फोडणी देऊन एकदम झणझणीत करू. हे मी आता तेल घातलं कढईमध्ये, गॅस मोठा केला, एवढं पुरे झालं तेल. तेल तापल्यावरती आपण त्याच्यात मसाला घालून परतायचे. मसाला परतून झाला की मग आपण ह्या मटणात तो घालणार आहे. पाणी मी आधीच गरम करून ठेवले. मटणाला कधीही गरम पाणी घालायचं असतं, ते पाणी गरम तयार होते. तेल तापलंय आपलं. आता आपण काळा मसाला वाटण, जे मसाल्याचं वाटण केलंय ते वाटण आपण त्याच्यात घालूया. मसाला अजिबात कच्चा राहू द्यायचा नाही. अशा प्रकारे आपल्या मसाल्याला तेल सुटले पहा, असं छान तेल सुटणं गरजेचं आहे, म्हणजे हा असा मसाला पूर्ण शिजलाय. आता आपण त्याच्यात हा मटण मसाला आहे, हा माझा घरगुती मसाला आहे, लाल तिखट आहे आणि हळद पावडर टाकायची थोडीशी टाकावी, कारण याच्यात आपण टाकली आहे, पण थोडी मसाल्यात मिळून यावी म्हणून मी टाकते. आता हा मसाला चांगला परतून घेऊ आपण. छान असं सुटलंय त्याला तेल, दिसतंय ना छान.
शिजला मसाला पूर्ण. आता हा मसाला आपण या शिजवलेल्या मटणात घालायचा. आणि मी आधीच पाणी गरम करून ठेवलं होतं, ते आपण गरम पाणी त्याच्यात घालूया. मटणाला कधीही गार पाणी घालू नये, गरम पाणी घालावं. तेलही सुटेल, तवंग असा छान येईल. झणझणीत चमचमीत मटण आपलं तयार आहे. वास किती सुंदर येतोय पहा. छान रस्सा झालेला आहे. आता उकळी आली की खायला बसा. आपल्या मटणाला अतिशय छान अशी उकळ आलेली आहे. तर्री पहा किती सुरेख आलेली आहे. आणि आता किंचितसं मीठ घालायचं आहे. तसं मीठ घालायची गरज नाही आहे, आपण मटणाला लावलेलंच होतं भरपूर, पण किंचितसं मसाल्याला मिळून यावं म्हणून थोडंसं मीठ घालायचं. झालं आपलं. अशा प्रकारे 3 किलो मटण आपलं तयार झालेलं आहे.